रोहित पवार यांचा अण्णा हजारे यांना खोचक टोला, म्हणाले भाजपचं सरकार असल्याने आंदोलन करत नाही. ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव ईव्हीएम मशीन विरोधात सध्या पुण्यामध्ये आंदोलनाला बसले आहेत आणि याबाबत प्रतिक्रिया देताना आमदार रोहित पवार यांनी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांना खोचक टोला लगावला आहे. बाबा आढाव यांच्यासारखे खरे सामाजिक कार्यकर्ते लोकशाही वाचावी म्हणून अशा पद्धतीने आंदोलन करत आहेत. मात्र दुसरीकडे भाजपचे सरकार आल्यानं ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे आंदोलन करत नाही, ते आजारी असतील त्यामुळे आराम करत असतील असा खोचक टोला आमदार रोहित पवार यांनी लगावला आहे. रोहित पवार यांच्या या टीकेवर आता अण्णा हजारे यांच्याकडून काय प्रतिक्रिया देण्यात येतात ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांकडून अनेकदा अण्णा हजारे यांच्यावर या आधी देखील टीका करण्यात आली होती आणि त्यावरून वाकयुद्ध देखील रंगलेलं बघायला मिळालं आहे. महायुतीच्या मुख्यमंत्री पदावरून आमदार रोहित पवार यांनी प्रतिक्रिया देत भाजपचा मुख्यमंत्री होईल असा दावा केला. भाजपला ajitpawar यांनी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला तर eknathshinde यांची चांदी आहे. दुसरीकडे eknathshinde यांनी भाजपला अडसर करण्याचा प्रयत्न केला तर अजित पवारांची चांदी आहे. मात्र या दोन्ही गोष्टींना माहीत असल्याने दोघांनाही ते माहीत पडल्याने ऐकण्याशिवाय पर्याय नाही असं रोहित पवारांनी म्हटलेलं आहे. तसेच भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांना देखील मंत्रिपद देणार असल्याची चर्चा लोकांमध्ये असल्याचं पवार यांनी म्हटलेलं आहे.
नाही, आजारी असतील अण्णा हजारे साहेब आणि थोडं बीजेपीची सत्ता आली, त्यामुळे ते आता काही आंदोलन करणार नाही. बीजेपीची सत्ता नसती तेव्हा ते आंदोलन करत असतात. आता तब्येती डाऊन असेल आणि सत्ता बीजेपीची आली आहे, त्यामुळे आता त्यांना खूप काही कष्ट करावे लागणार नाही बीजेपीची सत्ता आणण्यासाठी. त्यामुळे आता त्यांनी विश्रांती घ्यावी, काळजी घ्यावी. या वयामध्ये खूप परिश्रम करणं पण तसं योग्य नाही. बाबा आढाव साहेबांसारखे खरे सामाजिक कार्यकर्ते ते परिश्रम करत आहेत. आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही थोडंसं माघार घ्यावी, पण ते काय ऐकायच्या मनस्थितीमध्ये नाहीत. बाबा आढाव साहेब असे खरे हाडाचे सामाजिक कार्यकर्ते हे समाज परिवर्तन करण्यासाठी आज जरूरत आहेत आणि ते ते करतायत. मी सगळ्यांनाच आव्हान करेल, जे कोणी अराजकीय सामाजिक कार्यकर्ते त्यांनी सुद्धा पुढाकार घ्यावा, कारण का खऱ्या अर्थाने लोकशाही आज धोक्यात आल्यासारखी वाटते. eknathshinde साहेबांचं तर मुख्यमंत्रीपद काढलंच आहे, इलेक्शन पुरतं कदाचित त्यांचा वापर तिथं केला असावा, पण काय हरकत नाही. महायुतीचे सर्व नेते पक्ष आहेत, निर्णय शेवटी महायुतीमध्येच घ्यावा लागतो. आकडेवारी अशी आली आहे की अजितदादांनी अडचण आणण्याचा अडचणीत आणण्याचा प्रयत्न भाजपला केला तर eknathshinde साहेबांची चांदी आहे. eknathshinde साहेबांनी अडचणीत आणण्याचा प्रयत्न भाजपला केला तर अजितदादांची चांदी आहे. आणि ह्या दोघांना त्या गोष्टी माहिती असल्यामुळे ऐकण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. हे भाजपलाही माहिती नाही, दोघांनाही माहिती. त्यामुळे मला असं वाटतं eknathshinde साहेबांना एक वर्षभर कुठेतरी संधी दिली जाईल, पण तसं काय होईल असं वाटत नाही. बीजेपीचाच मुख्यमंत्री तिथं बनेल. लोकांमध्ये चर्चा आहे की पंकजाताईंना संधी तिथं दिली जाईल. बघूया काय होतंय त्याबाबत. चांगली गोष्ट आहे, त्यांनी फेर तपासणीची मागणी तिथं केलेली आहे. मग.
Bureau report, S B N Marathi.